दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
यंदाच्या वर्षीच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा 2025 या राष्ट्रभक्तीपर मोहिमेअंतर्गत शहरातील शाळांमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या उपक्रमाच्या अनुषंगानं राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा आणि पंचशील प्राथमिक तसंच माध्यमिक प्रशाला येथील विद्यार्थ्यांनी देशभक्ती आणि राष्ट्रसेवेचा भाव मनात बाळगून आपल्या जीवनाचं रक्षण करणाऱ्या पोलीस दलाचे आभार मानत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांनी तिरंग्याच्या गौरवासाठी आणि देशाची सुरक्षा करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि जवानांप्रती भावना व्यक्त करणारी पत्र लिहिली आणि त्या पत्रांसह सोलापूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना कृतज्ञता अर्पण केली. ही भेट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली असून त्यांनी पोलीस खात्याच्या कार्यपद्धतीबाबत थेट संवाद साधत राष्ट्रसेवेसाठी प्रेरणा घेतली. या उपक्रमामध्ये उपअभियंता अविनाश वाघमारे, कनिष्ठ अभियंता अभिजित बिराजदार पाटील, चेतन परचंडे तसंच शाळांचे शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना, सामाजिक भान आणि पोलीस दलाबद्दल आदर वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.